आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यात आपण शिक्षक व माता या सर्वांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या काय आहेत याची सविस्तर माहिती घेतली होती. तसेच मुलांसोबत चित्र काढून रंगवण्याचा व्हिडिओ आपण व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवला होता. चला त्यातील एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबूया. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे करून पाहूया. वन मिनिट गेम. एका टोपलीत बांगड्या ठेवा आणि सर्व माता त्या भोवती वर्तुळात उभ्या राहा. लीडर माता एक दोन तीन असा इशारा देईल. त्यानंतर प्रत्येक मातेने फक्त काटे चमच्याच्या मदतीने बांगड्या उचलून आपल्या रिकाम्या बाटलीत टाकायच्या आहेत. ठरलेल्या एका मिनिटात जी माता सर्वाधिक बांगड्या बाटलीत टाकेल ती माता विजयी ठरेल. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांना ओरडणे बंद करा. दिवसभरात अशी वेळ येतेच जेव्हा आपण मुलांवर ओरडतो, पण याचा मुलांवर काय नकारात्मक परिणाम होऊ शकतो तुम्हाला माहीत आहे का? चला समजून घेऊया.
मुलांवर सतत ओरडण्यामुळे त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे मुलांमध्ये असुरक्षितता, आत्मविश्वासाचा अभाव आणि तणाव उद्भवू शकतो. मुलांवर वारंवार ओरडण्याचे परिणाम. स्वतःच्या आत्मसन्मानात घट. सतत ओरडल्यामुळे मुलांचा आत्मसन्मान कमी होऊ शकतो. ते स्वतःला कमी समजू लागतात. संबंधांमध्ये तणाव. पालक आणि मुलांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. मुलं आपल्या पालकांपासून दूर होऊ शकतात. शारीरिक परिणाम. सतत तणाव आणि ओरडल्यामुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो, जसे की डोकेदुखी, पोटदुखी इत्यादी. हे टाळण्यासाठी उपाय. शांत आणि संयमी रहा. जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा प्रथम स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही या परिस्थितीला चांगल्या प्रकारे कसे हाताळू शकता याचा विचार करा. सकारात्मक संवाद. मुलांशी सकारात्मक आणि आदरपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय चुकीचे केले आणि ते कसे सुधारता येईल हे समजावून सांगा. मुलांना वेळ द्या आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या आणि त्यांच्या समस्यांचे समाधान शोधण्यात मदत करा. लक्षात ठेवा, जर तुम्ही मुलांवर ओरडणे थांबवले तर त्यांचा आत्मविश्वास आणि मानसिक आरोग्य सुधरू शकते.
ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू.
चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आई आणि मूल एकत्र बसतील. आई एक शब्द सांगेल, उदाहरणार्थ भात. मुलाने त्याच्याशी जुळणारा शब्द सांगायचा, उदाहरणार्थ आमटी. मग दुसऱ्याची पाळी, तो एक नवीन शब्द सांगेल. जेव्हा कोणी चुकीचा शब्द सांगेल किंवा वेळेवर उत्तर देणार नाही, त्याला आपण एखादी आवडीची कृती करायला सांगणार. उदाहरणार्थ गाणं म्हण किंवा उडी मार वगैरे.
दिवस,
रात्र, कबाड,
कष्ट, नदी.
पाणी.
दिलेल्या चित्रात रंग भरा आणि त्याची योग्य जोडी लावा. ही वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.